काल रायगड जिल्ह्यामध्ये मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी रायगड जिल्ह्यामध्ये dance bar कसे जास्त प्रमाणात आहेत आणि त्यामुळे अवैध धंदे कसे चालू आहेत ह्यावर खंत व्यक्त केली.
सर्वाधिक dance bar हे रायगड जिल्ह्यामध्ये बंद झाले होते ना हो. मग अनधिकृतरित्या एवढे dance bar हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये, तेही कोणाचे? तेही मराठी लोकांचे. म्हणजे इथून पिळला गेलात की डान्स बारच्या नादी लावून तिकडून पिळून घ्यायचं. अहो रायगड जिल्हा आहे ना हो, आमच्या शिवछत्रपतींची राजधानी आहे ना इथे. म्हणजे कल्याणच्या सुभेदाराची खडा नारळाने ओटी भरून परत पाठवणी करणारा आमचा राजा, त्याची राजधानी इथे असताना त्या रायगडमध्ये dance bar सुरू आहेत. तुम्हाला पूर्ण भरकटवून टाकायचं, तुमचं मूळ विषयांकडे लक्षच नाही गेलं पाहिजे, वेगळेच विषय आणायचे.
ठाणे, कल्याण, डोंबिवली, Panvel या भागामध्ये सर्वाधिक dance bar आहेत. कित्येक वर्षापासून डान्स बारचे धंदे इथे चालू आहे. पाठीमागे 2002 साली तत्कालीन गृहमंत्री RR Patil यांनी डान्स बारवर बंदी आणली होती. त्यानंतर dance bar असोसिएशनने एक खूप मोठी कायदेशीर लढाई लढली आणि त्यानंतर आम्ही dance bar नाही तर ऑर्केस्ट्रा बार म्हणून व्यवसाय करतो, ज्यामुळे कलाकारांनाही रोजगार भेटतो. अनेक जे नृत्य कलाकार असतात त्यांना रोजगार भेटतो. परंतु जर आपण Panvel परिसरात चक्कर मारली तर रस्त्याच्या दुतर्फी dance bar दिसतील. डान्स बारच्या बाहेर लाईव्ह ऑर्केस्ट्रा असे नाव लिहिलेले दिसतात. प्रत्यक्ष आतमध्ये पूर्वीच्या काळी जसे dance bar चालायचे तसेच आजही सुरू आहेत. वय वर्ष 11 ते 20 पासून 30 वर्षापर्यंतच्या 20-25 मुली डान्स फ्लोअरवर डान्स करत असतात. लोक त्यांच्यावर पैसे उधळतात. हे चित्र ह्या भागात रोजचं झालं आहे. अशा प्रकारच्या डान्स बारला बंदी असताना लाईव्ह ऑर्केस्ट्राच्या नावाखाली हे रोजच्या रोज dance bar सुरू आहेत. Panvel तालुक्यातील पोलीस स्टेशनच्या हद्दीत 8 ऑर्केस्ट्रा बार, 2 सर्व्हिस बार, तर Panvel शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत 5 सर्व्हिस बार आणि 4 ऑर्केस्ट्रा बार आहेत. कळंबोली पोलीस स्टेशन हद्दीत 3 बार तर तळोजा पोलीस स्टेशनच्या हद्दीत 2 बार आहेत. ह्या सर्व बारमध्ये मिळून एका रात्रीची उलाढाल 40 ते 50 लाख रुपयांच्या घरात आहेत. काहींच्या मध्ये शुक्रवार, शनिवार, रविवार ह्या 3 दिवसात ही उलाढाल 70 ते 80 लाखापर्यंत जाते. यातील क्रेझी बॉय बारवर आतापर्यंत 4 वेळा पोलिसांनी कारवाई केली आहे. लाखो रुपये ताब्यात घेतले. मात्र ही कारवाई म्हणजे भाव वाढवून घेण्याची कारवाई असल्याचं या भागातील लोकांचं म्हणणं आहे. नियमितपणे यंत्रणेला सगळ्यांचे हप्ते भेटले जातात, मात्र अधूनमधून त्यांना जास्त पैसे हवे असतील की ते कारवाई करतात. लेडीज सर्व्हिस बार सुरू ठेवण्यासाठी स्थानिक पोलिसांपासून ते SP युनिटपर्यंत प्रत्येकाला महिन्याला हप्ते द्यावे लागतात, असेही स्थानिक लोक येथील सांगतात. Panvel परिसरात लॉजिंग बोर्डिंगचा व्यवसाय करणाऱ्यांची संख्या 625च्या घरात आहे. अशा खोल्यांमध्ये काय चालतं हे वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. यंत्रणेतील सगळ्यांना जर पैसे दिले गेले नसते तर अशा अवैध धंद्यांवर वेळेस कारवाई झाल्या असत्या. ज्या अर्थी ह्या अवैध धंद्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं याचा अर्थ कुठेतरी पाणी मुरत आहे असाच होतो. थोडक्यात सांगायचं झालं तर कमिशनरपासून ते आमदार, खासदार, स्थानिक राज्यकर्ते सगळ्यांना या dance bar व्यावसायिकांकडनं हप्ते दिले जातात महिन्याला आणि त्यामुळे कुठेतरी हे अवैध धंदे खुलेआम या परिसरामध्ये चालू आहे रायगड जिल्ह्यामध्ये, तसंच बाजूचे जे नवी मुंबईमधील ठाणे, कल्याण, डोंबिवली आहे. आणि यामुळे कुठेतरी तरुण पिढी जे पुणे मुंबईच्या अवतीभोवती जे आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रातील जमिनी विकून, शेती विकून या डान्स बारमध्ये येऊन मौज मस्ती करते आणि कुठेतरी देशोधडीला लागती, असंच Raj Thackeray काल त्यांच्या सभेमध्ये म्हटले. त्यामुळे हा विषय खूप गंभीर आहे, परंतु यावर कारवाई कधीच होणार नाही, कारण पोलीस यंत्रणा तसंच राज्यकर्ते यांची सगळी मिलीभगत आहे असंच बोललं जात आहे स्थानिक नागरिकांकडून. काय वाटते तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल? ऑर्केस्ट्राचा लेबल लावून डान्स बारचे धंदे करणाऱ्या व्यावसायिकांवर कारवाई महाराष्ट्र सरकारने केली पाहिजे की नाही केली पाहिजे? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.